नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे यांच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षात अनेक विकास कामं मार्गी लागली असून काही प्रस्तावित देखील आहेत. मागील वर्षी लोकसभा निवडणुकीच्या अगोदर सातपूर परिसरात विविध कामांचं भूमिपूजन करण्यात आलं होतं. हे काम पूर्णत्वासाठी गेलेले असून शुक्रवारी या कामाचं लोकार्पण त्याचबरोबर भूमिपूजन करण्यात आलं. आमदार सीमा महेश हिरे यांच्या निधीतून सातपूर मौले हॉल संदीप नगर या ठिकाणी असलेल्या महालक्ष्मी मंदिर परिसराला वॉल कंपाऊंड मंजूर करण्यात आलं होतं. हे काम पूर्णत्वाला गेल्यानं शुक्रवारी या कामाचा आमदार सीमा हिरे यांच्या हस्ते स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत फीत कापून त्याचबरोबर कोनशिला अनावरण करून लोकार्पण करण्यात आलं. यावेळी महालक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार सीमा हिरे, माजी नगरसेविका माधुरी बोलकर यांचा यावेळी शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे लाहोटी नगर तिडके लेआउट या ठिकाणी देखील आमदार सीमा हिरे यांच्या निधीतून वॉल कंपाऊंड मंजूर करण्यात आलं होतं. कामाचा देखील स्थानिक नागरिकांसह आमदारांच्या हस्ते फीत कापून लोकार्पण करण्यात आलंय. नागरिकांच्या वतीनं आमदार सीमा हिरे यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार सीमा हिरे यांच्या निधीतून मतदारसंघातील सातपूर भागात समाधानकारक कामं झाली असल्यानं नागरिकांनी आनंद व्यक्त केला.
इथलं वातावरण खूप खराब होतं, पण आपल्या नाशिक पश्चिमच्या कार्यसम्राट आमदार सौ सीमाताई हिरे यांच्याकडे प्रत्येक एरियात प्रत्येक ठिकाणी काय काम करावं, कसं काम करावं याचं नियोजन असतं आणि आपले कार्यकर्ते सर्व पदाधिकारी हे त्यांच्या संपर्कात असतात. सातपूर मंडळाचे अध्यक्ष भगवान काकड तसेच रामहरी संभेराव, माधुरीताई बोलकर हे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी त्यांच्या संपर्कात जाऊन इथला कसा विकास होईल त्या दृष्टीने प्रत्येकजण काम करत असतो. आज इथे जमलेले सर्व भाजपाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि इथले ग्रामस्थ यांचं मी स्वागत करतो प्रथम. आणि ताईंनी आपल्या ह्या ज्या भागात विविध जी विकास कामे केलेली आहे त्याचा एक असा उच्चांक झालेला आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्याला समाधानकारक असे कामं मिळतात. आणि ताई तुम्ही हा हा सांगतो. आणि या, या, या भागात अजय लगड यांच्या माध्यमातून आपल्या नगरसेविका मा-, माधुरीताई बोलकर आणि या सर्वांच्या संपर्कात अजय बोलकर आले आणि त्यांनी सांगितलं की ताई आमच्या इथे अजय लगड आले. आता मध्ये बोलल्यामुळे ना माझी लाईन तुटली, माझी बोलताना मध्ये लिंक तुटते. तर अजय लगडांनी ही जी गोष्ट त्यांना सांगितली आणि या भागाचा जो खूप चांगला आज विकास झालेला आहे त्याबद्दल ताई तुमचं आम्ही मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो, धन्यवाद मानतो.
दरम्यान जाधव संकुल परिसरातील सर्वात जुने असलेले तुळजाभवानी मंदिर परिसराला देखील डोम उभारण्याच्या कामाला पन्नास लाख रुपये निधी आमदार सीमा हिरे यांच्या माध्यमामधून मंजूर करण्यात आला असल्यानं या कामाचं भूमिपूजन शुक्रवारी स्थानिक नागरिक यांच्या हस्ते श्रीफळ फोडून आणि आमदार सीमाताई हिरे यांनी कुदळ मारून करण्यात आलं. यावेळी तुळजाभवानी महिला मंडळाच्या वतीनं आमदार सीमा हिरे यांचा सत्कार करण्यात आला. पन्नास लाख रुपये निधी खर्च करून हा डोम उभारला जात असल्याची माहिती आमदार सीमा हिरे यांनी यावेळेस दिली.
आज सातपूर येथील महालक्ष्मी मंदिर, त्याचबरोबर राधाई रो हाऊस व लाहोटी नगर येथील कंपाऊंडचं लोकार्पण व तुळजाभवानी मंदिर येथील सभा मंडपाचं भूमिपूजन अशा एकत्रित चार कामांचं आज भूमिपूजन आणि उद्घाटन होतं. त्यानिमित्ताने सातपूरमधले सर्व पदाधिकारी, सर्व लोकप्रतिनिधी, सर्व कार्यकर्ते आणि त्या त्या परिसरातले नागरिक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. खरं तर निवडणूक झाल्यानंतर आता पहिल्यांदाच माझी सगळ्यांची भेट झाली आणि त्यामुळे सगळ्यांमध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण होतं, कारण त्यांनी विश्वास टाकून सगळ्यांनी मला संधी या निवडणुकीत दिली आणि खात्रीने मोठ्या विश्वासाने निवडून दिलं, त्याबद्दल त्यांचं मी खूप मनापासून आभार मानते. त्यांनी सुद्धा माझा सत्कार या निमित्ताने केला, त्याही बद्दल आभार मानते. जवळपास पन्नास लाख निधी हा या सभामंडपाकरता देण्यात आलेला आहे. लवकरच इथे एक चांगला सभामंडप सांस्कृतिक, सामाजिक सर्व कार्यक्रमांकरता उपलब्ध होईल याची मी आपल्याला खात्री देते. धन्यवाद.
कार्यक्रमाप्रसंगी भाजप ज्येष्ठ नेते महेश हिरे, रामहरी संभेराव, भगवान काकड, राजेश दराडे, माजी नगरसेवक मधुकर जाधव, माजी नगरसेविका माधुरी बोलकर, हेमलता कांडेकर, युवा मोर्चा अध्यक्ष गौरव बोडके, शिवाजी अप्पा शहाणे, मंदाकिनी नाईकवाडे, रश्मी हिरे, रवींद्र जोशी, गणेश बोलकर, बाळासाहेब भोजने, विनोद निकम, अजय लगड, बाळासाहेब जाधव, हेमंत नागरे, योगेश मालुसकर, कल्पना पाटोळे, धनश्री गिरासे, रोहन कानकाटे, मनोज तांबे, जान्हवी तांबे, मंगला खोटरे, सविता गायकर, प्रेम पाटील, किरण देशमुख, इंद्रभान सांगळे, बजरंग शिंदे, सागर वैष्णव, गणेश मोले, राजीव पाटील, शुभम चिखले, प्रतिभा देवरे, वैशाली वाघ, कमलेश कांडेकर, नाना वाघ यांच्यासह संदीप नगर, लाहोटी नगर आणि जाधव संकुल या ठिकाणचे नागरिक आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.